आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्यात सुरक्षित ऊस वाहतूक अभियान. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी, प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर व हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या वतीने सुरक्षित ऊस वाहतूक अभियान संपन्न झाले. यावेळी आर टी ओ अजिंक्य डुबल यांनी बैलगाडी, अंगद ट्रॅक्टर, ट्रॅक्टर व ट्रक या वाहनांच्या पुढच्या बाजूस पांढऱ्या व मागील बाजूस कारखान्यामार्फत दिली जाणारी लाल रंगाची रिफ्लेक्टर पट्टी व मागील बाजूस रिफ्लेक्टर लावणे बंधनकारक आहे. एक साधा रिफ्लेक्टर अनेकांचे अनमोल जीव वाचवू शकतो. वाहनांमध्ये क्षमते एवढाच ऊस भरावा. ऊस वाहतूक करताना मोबाईलचा वापर करू नये. मद्यपान करून वाहन चालवू नये. रिकामे वाहन बेदरकारपणे चालवू नये. तसेच ऊस वाहतूक वाहनात टेप रेकॉर्ड व स्टेरिओचा वापर करू नये. आपल्या वाहनांची आर टी ओ कागदपत्रे, वाहनांचा विमा व वाहन चालकाचा परवाना अद्ययावत असणे आवश्यक आहे, अशा सूचना केल्या. हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन चौखंडे यांनी वाहनाची तसेच ट्रॉली पिन व टर्न टेबल इत्यादीची नियमित देखभाल ठेवावी, जेणेकरून आपल्या वाहनातील बिघाडामुळे अपघात होणार नाहीत. तसेच हुपरी गावातून रुई, पट्टणकोडोली मार्गे ऊस भरून येणारी वाहने आणि कारखान्यावरून रिकामे होऊन जाणाऱ्या ऊस वाहनाची वाहतूक ही बायपास मार्गानेच करण्याची आहे. रात्रीच्या वेळी विविध कारखान्यातील कामगार कामावर ये जा करत असतात, त्यामुळे वाहने काळजीपूर्वक चालवावीत. या सर्व नियमांचे पालन करून रस्त्यावरील ऊस वाहतूक सुरळीत ठेवून आपले व सामान्य नागरिकांचे अनमोल जीवन सुरक्षित ठेवण्याचे महत्त्वाचे काम करावे. यामुळे आपले व सामान्य नागरिकांचे कुटुंबीय सुखासमाधानात राहतील, असे सांगितले. स्वागत व प्रास्ताविक जनरल मॅनेजर किरण कांबळे यांनी केले. यावेळी हुपरी पी एस I Maya Waikar, ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब गोटखिंडे, जनरल मॅनेजर टेक्निकल विकास कवडे, उपमुख्य शेती अधिकारी भास्कर पट्टणकुडे, सिनियर ओव्हरसिअर जयपाल गिरीबुवा, भूषण कोले, manager H R Anil Valshetty, vehicle incharge Sudesh match, सुरक्षा अधिकारी संजय वासमकर, सेफ्टी ऑफिसर कैवल्य शास्त्री आणि ऊस वाहतूक वाहन मालक व चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केले आणि सर्व उपस्थितांचे आभार के एल याई सुपरवायझर सुदर्शन जंगले यांनी मानले.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.